dhanki varta, ढाणकी व बंदी भागातील इत्यंभूत बातम्या.
उमरखेड महागाव मतदारसंघातील इच्छुक उमेदवार दिपक कांबळे यांची एक्सक्लुझिव्ह मुलाखत.
नमस्कार, ढाणकी वार्ता चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत उमरखेड महागाव विधानसभेसाठी इच्छुक असलेले उमेदवार आदरणीय रिटायर्ड ASI Deepakji Kamble साहेब आपल्यासोबत आहेत. मतदारसंघाबद्दल, मतदारसंघातला त्यांचा मतदारसंघाच्या अडीअडचणीचा, समस्येचा अनुभव आणि मतदारसंघाच्या विकासात्मक विजनबद्दल त्यांच्याशी ही छोटीशी मुलाखत. साहेब नमस्कार. उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला तुमची स्वतःची पार्श्वभूमी थोडक्यात कळावी यासाठी तुमची स्वतःची पार्श्वभूमी सांगा आमच्या नागरिकांना.
नमस्कार, मी दीपक नारायण कांबळे, सेवानिवृत्ती ASI Darati. माझी जन्मभूमी दिग्रस असून मी 30 ते 32 वर्षापासून उमरखेड महागाव तालुक्यात पोलीस स्टेशन दराटी, बिटरगाव, कोपाळी, ढाणकी, फुलसोंगी येथे ड्युटी करून गोरगरीब जनतेची सेवा केली.
निश्चितच आदरणीय दिपक कांबळे साहेबांनी ASI पदावर असताना उमरखेड महागाव मतदारसंघात तब्बल 30 ते 32 वर्षापासून आपली ड्युटी चोख आणि कर्तव्यदक्षपणे बजावली. साहेब, राजकारणात आपलं येण्याचं नेमकं कारण काय?
मी उमरखेड महागाव मतदारसंघात गेल्या 32 वर्षापासून कार्यरत असताना येथील जनतेच्या मूलभूत गरजा आणि मी जवळून बघितल्या व त्या सोडविण्यात असतील तर राजकारणाच्या माध्यमातून सत्तेत येणे गरजेचे होते, म्हणून मी राजकारणात येण्याचा निश्चय केला.
नक्कीच तुमच्यासारख्या सामाजिक सेवेची जाण असणाऱ्या व मतदारसंघाचा 30 ते 32 वर्षापासून दांडगा अनुभव, एका शासकीय नोकरीत असताना तुमचा तो अनुभव जनतेच्या निश्चितच कामाचा आहे. तर या मतदारसंघाबद्दल, या मतदारसंघाच्या विकासात्मक विजन आपलं नेमकं काय?
उमरखेड महागाव मतदारसंघात पैनगंगा अभयारण्याच्या माध्यमातून नैसर्गिक वैभव प्राप्त झाले आहे.
हे आहे, इथं करण्यासारखं खूप आहे, पण त्यासाठी चांगली नियत हवी. इथं रोजगाराच्या अनेक संध्या उपलब्ध होतील. शेतकऱ्यासाठी प्रक्रिया उद्योग उभारता येईल. महिलासाठी MSME अंतर्गत उद्योगाचा चालना देता येईल. मजूरदार मध्यमवर्गासाठी अभयारण्य पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करता येईल. उमरखेड महागाव शहराला हायटेक बनवून आजूबाजूच्या खेड्यांचा आर्थिक विकास साधता येईल. ढाणकी फुलसावंगीसारख्या शहरांना अधिक विकसित व समक्ष बनविता येईल.
हं, हं.
बंदीभाग आणि मतखंडाकडे विशेष लक्ष देण्याची सुद्धा गरज आहे.
हं.
तसेच पैनगंगेच्या तीरावरील गावांना उन्हाळ्यात इसापूर धरणातून मूलभूत पाणी पुरवठा व पावसाळ्यात पुरापासून आपत्ती व्यवस्थापन याकडे सुद्धा गांभीर्याने पाहण्याची, लक्ष देण्याची गरज आहे.
नक्कीच साहेब, आपण मतदारसंघातील सर्वच बाबींचा या छोट्याशा मुलाखतीत आढावा घेतला, ज्यामध्ये उमरखेड, महागाव, ढाणकी, फुलसांगी, नदीकाठचा भाग, बंदी भाग, पैनगंगा अभयारण्य या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार, महिलांना MSME अंतर्गत रोजगार या सर्व गोष्टीचा आढावा घेतला. आपलं उमरखेड महागाव मतदारसंघाबद्दलचं विकासात्मक विजन निश्चितच अँटिक आहे हे आमच्या जनतेला कळालेलं आहे. तर या मतदारसंघातील नागरिकांना आपण काय आवाहन करणार हे नागरिकांना कळू द्या.
आत्ताच मी माझे मतदारसंघाबद्दल विकासात्मक विजन सांगितले, ते प्रत्यक्षात उतरवण्याचे असतील तर उतरवण्याकरिता मला आपण सर्व सुज्ञ नागरिकांची साथ हवी, एवढेच.
तर हे होते दीपकराव कांबळे साहेब, सेवानिवृत्त ASI, ज्यांनी मतदारसंघाच्या समस्या जवळून प्रत्यक्षात अनुभवल्या आणि त्या सोडवण्याकरिता त्यांचा राजकारणात येण्याचा मानस आहे आणि मतदारसंघाबद्दल सर्वच बाबींचा बारकाईने अभ्यास करून त्यांनी त्यांचे विकासात्मक विजन आपणा सर्वांसमोर ठेवलेले आहे आणि त्यांना भरपूर आपली सर्वांची साथ हवी यासाठी त्यांनी तुम्हाला आवाहन सुद्धा केलेलं आहे. अशा होतकरू आणि बंदी भागाचा ढाणकी, उमरखेड, महागाव, फुलसांगी या सर्व मतदारसंघाचा प्रारंभिक प्रामुख्याने विकास व्हावा याकरिता आपणास दिपक कांबळे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. ढाणकी वार्ता न्यूजसाठी कॅमेरामॅन विनोद गायकवाडसह सुनील मांजरे, ढाणकी वार्ता न्यूज, ढाणकी.